सोलापूर दौऱ्यावर असणारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये भाजपवर सडकून टीका केली. लाडकी बहीण योजनेवर आक्षेप घेत सपकाळ म्हणाले, निवडणुकीच्या काळातच सत्ताधाऱ्यांना लाडकी बहीण आठवते, निवडणूक संपली की या लाडक्या बहिणी कुठे जातात, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या योजनेमागे प्रामाणिक हेतू नसून राजकीय स्वार्थ असल्याचा आरोपही त्यांनी केला. यावेळी त्यांनी काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे यांचे कौतुक करत म्हटले, लाडक्या बहिणीचा खरा चेहरा पाहायचा असेल तर आमच्या प्रणितीताईंकडे पहा, त्या काँग्रेसच्या लाडक्या बहीण आहेत, असे ते म्हणाले.
गरज आहे आणि काँग्रेस म्हणून आम्ही लढतोय. हा लढा एकट्या काँग्रेसचा नाही हे मी सविनय आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो किंवा काँग्रेस पक्षाची राहुलजींची भूमिका आहे की हा देश आपल्या सगळ्यांचा आहे, आपण सगळे मिळून हा देश वाचवू आणि या चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यांना चूक म्हणू. सदसद विवेक बुद्धीने मतदान करा, शेवटी हार जीत ही होत राहते. आमचा पराभव झाला आम्ही मान्य करू, मात्र जे काही चाललंय ते योग्य नाही आणि हे वाचवण्याकरता विविध सामाजिक संघटना, नागरिकांनी पुढे यावं ही असणारी आमची अपेक्षा आहे. बलात्कारांना संरक्षण, महागाई वाढ वाढणे हाच काय जो काही महिलांच्या अनुषंगानं असणारा जो संदर्भ आहे तो त्यांचा खरा चेहरा आहे. लाडक्या बहिणीचा आपल्याला बघायचंच असेल तर आमच्या प्रणितीताई लाडकी बहीण आहे आमची काँग्रेसची. आमच्या महिला खासदारांच्या प्रतिनिधित्व सभागृहामध्ये त्यांचा वावर, आमच्या प्रियांका गांधी, आमच्या सोनियाजी, हा काँग्रेसचा जो आदर्श आहे सभ्यतेचा, सुसंस्कृताचा, नेतृत्व पुढे नेण्याचा, मला त्यांना सुचवायचं आहे की आमच्या प्रणितीताई सारखा लाडक्या बहिणीचा पॅटर्न आपण राबवा. सक्षम महिला कशी असते, नेतृत्व सर्व तिच्या हातात आम्ही कसं देतो आणि अन्याय अत्याचाराच्या गोष्टी कशा थांबवतो, हा खरा लाडक्या बहीण पॅटर्न आहे. ते त्यांचा जो पॅटर्न आहे या पॅटर्नच्या अनुषंगानं तो त्यांचा पॅटर्न हा बलात्कारी जनता पार्टीचा पॅटर्न आहे हे देखील सविनय या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून तुम्ही जा तिथे पैसे वाटा, ते प्रभाग चार पाच दोन प्रभाग त्यांना दिले, निवडून आणा, हा त्यांचा तिसरा प्रकार आहे. आणि चौथा जो आहे अवैध व्यवसाय, माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शेतात ड्रग्सची फॅक्टरी सापडते, तिथे त्रेचाळीस लोक जमा होतात, सापडल्या जातात, त्रेचाळीस पैकी चाळीसांना सोडून दिलं जातं. हा जो प्रकार आहे हा ड्रग्स सारख्या प्रकरणातून, वरली मटक्यांच्या दारूच्या व्यवसायातून हे ज्या पद्धतीनं पैसे जमा करतात तेही राजकारणामध्ये जे वापरल्या जातात, त्याचाही या निमित्तानं या सर्व गोष्टीतून जो पैसा येतोय त्यातून नागरिकत्व भ्रष्ट करण्याचा, लोकशाही डुबवण्याचा जो प्रयत्न होतोय हा देखील आपल्या सर्वांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आणि या सर्व गोष्टी जर थांबल्याने आम्ही राजकारणाच्या पलीकडे, राजकीय अभिनिवेशाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र वाचवण्याकरता खरोखर कुठेतरी आता सभ्यतेची आवश्यकता आहे. पहिले मोदीजी त्यांचा, देवेंद्रजी त्यांच्या चेहऱ्यावर मतं मागायचे, मग कुठे लाडक्या बहिणीसारख्या आणि काही स्मार्ट सिटी सारख्या योजना आणल्या, त्याच्या भरोशावर त्यांनी मतं मागायला लागले. आता या दोन्हीची प्रक्रिया त्यांनी सोडून दिली. आता थेट पैसे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, हा वगनाट्य अधिक अधिकचा महानगरपालिकेमध्ये लढत असताना एवढा मोठा पैसा जो टाकला जात आहे याबद्दल ही चिंता काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही व्यक्त करतो. लाडक्या बहिणीच्या अनुषंगानं आम्ही अनुदान थांबवत आहोत अशा प्रकारचा एक हास्यास्पद आरोप आमच्यावर भाजप करते आहे. त्याच्यात थांबवण्याची गरजच नाही. उलट काँग्रेस पक्षाची मागणी आहे की तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती, ती कर्जमाफी द्या आणि लाडक्या बहिणीचे दीड हजाराचे एकवीसशे रुपये करू असं आपण सांगितलं होतं, ते दीड हजार रुपये द्या. कोणी थांबवलंय आपल्याला? मात्र निवडणुका तोंडावर येत असताना निवडणुकीच्या एक दिवस आधी, दोन दिवस आधी आता लाडक्या बहिणींचं अनुदान देणं म्हणजे ह्या आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे कुठे थांबवा म्हणत नाही, द्यायचे होते तरी आधीच का दिले नाही हा प्रश्न अलबत्ता आपल्या ठिकाणी आहे. मात्र मतदारांना भ्रष्ट करण्याकरता शासकीय योजनांचा जो वापर आहे त्यामुळे मतदानांना आमिष दाखवणे हा अनुदान वितरणाचा अर्थ आहे. तुम्ही दीड हजार मागच्याच महिन्यातले मागच्या महिन्यातच द्यायला पाहिजे होते, या महिन्यातले एक तारखेलाच द्यायला पाहिजे होते, मात्र दोन्ही थांबवून ठेवले. त्यांची आर्थिक दिवाळखोरीच्या जवळ आलेली आहेत, नाही तर पुढच्या महिन्याचे ऍडव्हान्स हे साडेचार हजार द्यायला त्यांनी कमी केलं नसतं. मात्र या नावानं जे लाडक्या बहिणीच्या नावानं आम्ही अनुदान थांबवतोय हे नाही, हा आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. मतदानाच्या साडेपाच वाजल्यानंतर आपण खुशाल त्या खात्यामध्ये पैसे टाकावे. नैतिकता नैतिकता आपण सांगतात, आपलं हे कृत्य आचारसंहितेत बसतं का बसत नाही एवढाच त्यांनी खुलासा करावा, एवढंच या निमित्तानं सांगतो. मुद्दे अनेक आहेत, मात्र लोकशाही वाचवणं हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. आणि सोलापूर सारखं शहर आपल्या भारतात नाही, इथे हा जो कष्टकरीच्या तळहातावर जी पृथ्वी उभी आहे हा अण्णाभाऊ साठेचा जो संदर्भ होता तो सोलापूरमध्ये येऊन हा किती तंतोतंत खरा होतो याची ओळख पटते. इथे वेगवेगळे कामगार आहेत, हातमागाचा विषय आहे, ते काय हबीब करणार होते तो विषय अलबत्ता निराळा आहे, तो विधानसभे लोकसभेच्या वेळेस बघू. मात्र कष्टकऱ्यांचा आहे, बिडी कामगारांचा आहे, वेगवेगळ्या कामगारांचं हे शहर आहे, वेगवेगळे भाषिक भारताचंही प्रतिबिंब या ठिकाणी आहे. आणि अशा या सोलापूरला विविधता में एकता ही भारत की विशेषता हा संविधानाचं मूल्य आहे. नवे नवे तर हा काँग्रेसचा मंत्र आहे. आणि अशा विचारांनी पोलरायझेशनच्या विरोधात काम करणाऱ्या काँग्रेस पक्षासोबत सोलापूरकरांनी राहावं ही आमची काँग्रेसची त्यांना हाक आहे.
Incoming call from Manjul B S N L identifying by Truecaller.